तुमच्याकडे पाचशे रुपयांची नोट आहे मग जरा सांभाळून कारण आधी चेक करा ती खरी आहे का कारण पिंपरी चिंचवड शहरात पाचशे रुपयांच्या नकली नोटा छापणाऱ्या टोळीचा पिंपरी चिंचवड पोलिसांनी पर्दाफाश केला आहे आरोपींकडून पाचशे रुपये चलनाच्या पाचशे चाळीस नोटा जप्त करण्यात आल्या त्या चोवीस लाखांच्या नोटा अर्धवट छापून तयार झालेल्या तर काही नोटा छापून तयार होत्या फक्त कट करायच्या बाकी होत्या या टोळीनं चक्क चीन मधून नोटा छापण्यासाठी लागणारा कागद मागवला होता यामध्ये जो असणारा प्रमुख आरोपी आहे सूरज यादव त्याच्या सांगण्याप्रमाणे त्यानं यूट्यूबवरून काही गोष्टी कॉपी करून या नोट बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचबरोबर ज्या करन्सी पेपर आहेत त्यानं अलिबाबा या वेबसाईटवरून ऑनलाईन मागून घेतलेले आहेत ट्रॅक रेकॉर्डमध्ये त्याचं असं सांगणं आहे की चायनावरून हे हे करन्सी पेपर आलेले दिसत आहे पुढील सविस्तर तपास ये आहे का, का एक आहे हे चे है सहा आरोपी एकमेकांचे मित्र आहेत त्यांना व्यवसाय करायचा असल्यानं त्यांनी पुण्यातून प्रिंटिंग मशीन विकत आणली आधी लग्नपत्रिका आणि इतर छपाईची कामं करायचं ठरलं दिघीमध्ये मध्ये एका गाळ्यात व्यवसाय सुरू केला पण म्हणावा असा प्रतिसाद न मिळाल्यानं दुकानाचं भाडं थकल्यानं सूरज यादवनं बनावट नोटा छापून पैसे कमावायचे अशी संकल्पना सुचवली सर्वांनी होकार दिला सूरजनं वर पाहून नोटा बनवण्याचं प्रशिक्षण घेतलं आणि चीन इथून नोटांसाठी लागणारा कागद ऑनलाईन मागवला चोवीस लाखांच्या नोटा अर्धवट छापलेल्या होत्या तर लाखो रुपये हे फक्त कट करणं बाकी होतं पण त्या अगोदरच पिंपरी चिंचवड पोलिसांनी या टोळीचा पर्दाफाश केला याप्रकरणी हृतिक खडसे सूरज यादव आकाश धंगेकर सुयोग साळुंके तेजस बल्लाळ आणि प्रणव गव्हाणे अशी अटक करण्यात आलेल्या तरुणांची नाव आहेत देहुरोड पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी पी आय नितीन फटांगरे व ए पी आय आशिष जाधव यांना गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की एक व्यक्ती मुकाई चौक या ठिकाणी बनावट नोटा डिलिव्हरी करण्याच्या अनुषंगाने येत आहे पोलिसांनी ट्रॅप करून सदर व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे त्यानंतर त्यानं सदर नोटा ज्या ठिकाणी बनवल्या जात होत्या ते ठिकाण दाखवलं असता सदर ठिकाणावरून ही पोलिसांनी सहा व्यक्तींना रेड करून ताब्यात घेतलेला आहे या ठिकाणावरून पोलिसांना मशीन छाप नोटा छापण्याचं मशीन त्याचबरोबर चारशे चाळीस नोटा ज्यांची किंमत दोन लाख वीस हजार रुपये आहे करन्सी पेपर जे एक हजार या संख्येमध्ये आहेत आणि एकूण चोवीस लाख रुपये किमतीच्या अर्धवट छापलेल्या नोटा ज्या कट करणं बाकी होतं अशा जागेवरून मिळालेल्या आहेत सविस्तरपणे पंचनामा करून या सर्व गोष्टी ताब्यात घेऊन साही आरोपींना मान्य न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना सात दिवसांची पोलीस कस्टडी मिळालेली आहे पहिली डील आली आणि नोटा विकण्यासाठी गेलेल्या तरुणाला पोलिसांनी पकडला नोटा छापण्याच्या व्यवसायाचा पर्दाफाश झाला पोलिसांनी एकूण पाचशे चाळीस बनावट नोटा नोटा बनवण्यासाठी लागणारे एक हजार कागद आणि त्यासोबतच चोवीस ,00 लाखांच्या तयार असलेल्या नोटा ज्या कट करायच्या बाकी होत्या त्या देखील जप्त केल्या या प्रकरणात सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि पुढचा तपास देखील पोलिसांनी सुरू केला आहे